दिग्रस निवडणूक रंगत-नामांकनासाठी उमेदवारांची रेकॉर्डब्रेक उपस्थिती. राजकीय नेते, कार्यकर्त्यांची मोठी हालचाल, दिग्रसच्या राजकारणात चुरस वाढली. नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज नामांकन सादरीकरणाच्या शेवटच्या टप्प्यात दिग्रस तहसील कार्यालय परिसर राजकीय हालचालींनी अक्षरशः गजबजून गेला. विविध पक्षांचे नेते, स्थानिक पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उमेदवारांसोबत दाखल झाले. यामुळे परिसरात दिवसभर उत्साह आणि धामधूम पाहायला मिळाली. आज एकाच दिवशी एकशे वीसहून अधिक उमेदवारांनी आपल्या समर्थकांसह नामांकन दाखल केले. आतापर्यंत दाखल झालेल्या अर्जांची एकूण संख्या एकशे ऐंशीच्या पुढे गेली असल्याचे प्राथमिक माहितीमधून समोर आले आहे. विक्रमी अर्ज संख्येमुळे अनेक प्रभागात चुरशीची लढत होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. उद्या नामांकनपत्रांची छाननी करण्यात येणार असून यातील किती अर्ज वैध ठरतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. छाननीनंतर अनेक प्रभागांची निवडणूक समीकरणे बदलण्याची शक्यता असल्याने उमेदवार आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. दिग्रसच्या राजकीय वातावरणात निवडणुकीचा तापमान चांगलाच वाढला असून येत्या काही दिवसांत आणखी हालचाली वेग घेणार हे निश्चित आहे. Seven T V news, Yavatmal.